मोठं प्लॅनिंग करून पतीच्या हत्येचा कट रचला गेला होता, पण त्यात बळी ठरलाय पत्नीच्या प्रियकराचाच. प्रेमात आणि नात्यामध्ये किती गुंतागुंत निर्माण होऊ शकते हे या घटनेतून स्पष्ट होतंय. ही थरारक कहाणी आहे कर्नाटकच्या विजयपुरा जिल्ह्यातील इंडी गावामधील. बिरप्पा नावाचा एक शेतकरी त्याची पत्नी सुनंदा आणि दोन मुलांसोबत सुखी जीवन जगत होता. पण एकतीस ऑगस्टच्या रात्री जे घडलं त्याने त्याच्या आयुष्याची दिशाच बदलून टाकली आहे. त्यामुळे शिकार ह्या खुद शिकार हो गया असंच काहीसं म्हणण्याची वेळ आली आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. एकतीस ऑगस्टच्या रात्री बिरप्पा आपल्या कुटुंबासोबत घरामध्ये झोपलेला होता. अचानक एका अज्ञात व्यक्तीनं घरात घुसून त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. बिरप्पाने प्रतिकार केला आणि मदतीसाठी आरडाओरडा देखील केला. त्याच्या आवाजाने शेजारी पाजारी हे जागे झाले आणि ते त्याच्या मदतीला धावून आले. त्यामुळे तो हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेला. या हल्ल्यादरम्यान एक धक्कादायक सत्य मात्र समोर आलं. जेव्हा हल्लेखोर बिरप्पाचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा त्याची पत्नी सुनंदा त्याला बिरप्पाला सोडू नकोस असं म्हणत होती. हे ऐकून बिरप्पाला मोठा धक्का बसला. घरात शिरलेला हा हल्लेखोर दुसरा तिसरा कोणी नसून सुनंदाचा प्रियकर सिद्धाप्पा आणि त्याचा एक मित्र होता. बिरप्पाला आधीपासूनच सुनंदा आणि सिद्धाप्पा यांच्या नात्याची कल्पना होती. यावरून त्यांच्यात अनेकदा वाद देखील झालेले होते. पण सिद्धाप्पा सोबतचे संबंध तोडल्याचं सुनंदाने सांगितल्यानंतर बिरप्पाला वाटलं की आता सर्व काही ठीक झालं आहे. मात्र सिद्धाप्पाने थेट घरामध्ये घुसून जीवे मारण्याचा केलेला प्रयत्न त्याच्यासाठी अनपेक्षित होता. पोलिसांनी या घटनेनंतर सिद्धाप्पाचा शोध सुरू केला होता. त्याला अटक होण्याच्या भीतीने सिद्धाप्पाने एक व्हिडिओ बनवला, ज्यामध्ये त्याने संपूर्ण कटासाठी सुनंदाला जबाबदार धरलं. हा सर्व कट सुनंदाने रचला आहे आणि आता ती स्वतःला वाचवण्यासाठी मला यामध्ये अडकवत आहे असं त्याने व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं. त्याने कायद्याची बाजू महिलांकडून जास्त झुकती असल्याचं सांगितलं आणि आत्महत्या करण्याचे संकेत देखील त्याने दिलेले होते. पोलिसांनी सिद्धाप्पाचा शोध सुरू केला असता त्याचा मृतदेह गावाबाहेर एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळलाय. अशा प्रकारे पतीच्या हत्येचा कट प्रियकराच्याच मृत्यूने संपलाय. ही घटना मानवी नात्यांच्या गुंतागुंतीवर आणि विश्वासघातावर एक गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करते.